नमस्कार सर्वांना. तर आज या ठिकाणी मी पावसाळा स्पेशल असा गुळाचा काळा चहा बनवणार आहे. तर यासाठी लागणारं साहित्य आहे दोन लवंगा, चार काळी मिरी, चार ते पाच तुळशीचे पानं, एक इंच अद्रकचा तुकडा, दोन चमचे गूळ आणि पाव चमचा चहा पावडर. तर गूळ या ठिकाणी मी किसून घेतलेला आहे. आता आपण या ठिकाणी लवंगा आणि मिरी बारीक करून घेतलेले आहेत आणि अद्रक पण बारीक करून घेतलेले आहे. लवंगा आणि मिरी मी एकत्रच बारीक केलेले आहेत. तर आता चहाला सुरुवात करताना आपल्याला चहा करायचा त्याच्या दुप्पट पाणी या ठिकाणी घालायचं. मी आता साधारणतः एक मोठा कप चहा करणार आहे, तर त्यासाठी मी दोन कपाच्या जवळ पाणी टाकलेलं आहे. आता सुरुवातीला आपण यामध्ये अद्रक, तुळशीचे पानं आणि काळी मिरी आणि लवंगा टाकून घेणार आहोत. गूळ आणि चहा पावडर आपण नंतर घालणार आहोत. तर तुळशीचे पानं बारीक करून टाकायचे तोडून, म्हणजे त्याचा स्वाद छान उतरतो. आता बघा, हे सर्व आपण घातलेलं आहे. आता फुल गॅसवरती याला एक उकळी आणून घ्यायची. तर आता हे गरम व्हायला लागलेलं आहे. आता याला उक उकळी आल्यानंतर मध्यम गॅसवरती करून साधारणतः पाच मिनटं याला असंच उकळू द्यायचं, म्हणजे ह्या सर्व मसाल्याचा स्वाद आपल्या चहामध्ये उतरतो. बघा, आता उकळी आल्यानंतर याला मध्यम आचेवर करून घ्यायचं आणि पाच मिनटं याला असंच ठेवायचं उकळत. तर हाच असा हा चहा आपल्या पावसाळ्यामध्ये होणाऱ्या सर्दी, खोकला यासारख्या आजारावर खूप उपयोगी पडतो. सर्दीपासून या चहामुळं आपल्याला आराम मिळतो. तर बघा, पाच मिनिटानंतर आता या ठिकाणी आपला हा पाण्याचा कलर एकदम बदललेला आहे. आपलं पाणी देखील बरंच कमी झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये आता गूळ टाकून घेणार आहोत. तर आता आपण या ठिकाणी याच्यामध्ये गूळ टाकून घेऊयात. गूळ तुम्ही तुमच्या चवीनुसार, म्हणजे तुम्हाला कसं गोड लागतं त्यानुसार थोडा जास्त पण घेऊ घेऊ शकता. आत्ता आपण यामध्ये लगेच चहा पावडर देखील टाकून घेणार आहोत. तर असा हा चहा सर्दीवर होणाऱ्या अंगदुखी, घसा खवखवणे, खोकला या सर्व त्रासावरती खूप उपयोगी आहे. या सर्व त्रासापासून या चहामुळे आपल्याला आराम मिळतो. तर बघा, मी या ठिकाणी आता प चहा पावडर देखील टाकून घेतलेली आहे. आता आपण याला एक उकळी काढून घेणार आहोत आणि नंतर गॅस बंद करून घेऊयात. तर असा हा आपला कोळा कोरा चहा या ठिकाणी आता तयार झालेला आहे. बघा, आता आपण याला गाळून घेऊयात. तर बघा, मी या ठिकाणी तुम्हाला सुरुवातीला दाखवलेलं होतं की मी दोन कप पाणी घेतलेलं होतं. तर पाच मिनटं उकळल्यानंतर बरोबर आपलं एक कप पाणी कमी झालेलं आहे आणि एक कप पाणी राहिलेलं आहे. पाणी दुप्पट घेऊन ते आटवल्यानंतर त्या सर्व मसाल्यांचा अर्क या चहामध्ये उतरतो. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा.